गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात जागेचा तिढा कसा सुटणार हा प्रश्न उपस्थित केला जात होता. विशेष म्हणजे महायुती सरकारमधील कुरबुरी लक्षात घेता महायुती तुटणार की काय अशी शंका सगळ्यांच्याच मनात होती. असे असताना काल अखेर भाजपनं आपली दुसरी यादी जाहीर केली आणि या उमेदवारांच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील वीस जागांचाही समावेश आहे. बुधवारी जाहीर झालेल्या यादीमध्ये पक्षानं मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल, माजी राज्यमंत्री पंकजा मुंडे यांच्या नावांची घोषणा केली. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी वीस जागांसाठी उमेदवारांची नावं जाहीर करत भाजपनं पुन्हा एकदा नितीन गडकरी यांना नागपूर मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे ज्यांची नावं चर्चेत नव्हती अशा अनपेक्षित नावांना भाजपने आपल्या यादीमध्ये स्थान दिलंय. म्हणूनच राज्यात भाजपने सेफ गेम खेळलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता भाजपच्या या वीस उमेदवारांवर भाष्य करण्याआधी भाजपच्या या यादीचं स्वरूप काय आणि नेमके कुठले उमेदवार कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार हे बघणं गरजेचं आहे. आणि नेमके कुठले उमेदवार कुठल्या मतदारसंघातून भाजपने रिंगणात उतरवले आहेत हे आपण बघूयात. Nandurbar doctor Heena Vijaykumar Gavit, Dhule doctor Subhash Ramrao Bhamre, Jalgaon Smita Wagh, Raver Raksha Khadse, Akola Anup Sanjay Dhotre, Wardha Ramdas Chandrabhanji Tadas, Nagpur Nitin Gadkari, Chandrapur Sudhir Mungantiwar, Nanded Prataprao Patil Chikhlikar, Jalna Raosaheb Dadarao Danve, Dindori doctor Bharti Pravin Pawar, Bhiwandi Kapil Moreshwar Patil, Mumbai Uttar Piyush Goyal, ईशान्य मुंबई मिहीर कोटेचा, पुणे मुरलीधर मोहोळ, अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवी नगर सुजय राधाकृष्ण विखे पाटील, बीड पंकजा मुंडे, लातूर सुधाकर तुकाराम शृंगारे, माढा रणजित सिन्हा हिंदूराव नाईक निंबाळकर, सांगली संजय काका पाटील. तर अशी आहे एकूण भाजपच्या वीस उमेदवारांची यादी. आता या उमेदवारांची यादी बघितली तर लगेच कळते की दोन ते तीन उमेदवार अपवाद ठरले तर या यादीत भाजपचे सगळे परंपरागत उमेदवार आहेत. या जागा भाजपच्या परंपरागत जागा आहेत ज्यावर शिंदे गट किंवा अजित पवार गटाने कुठलाही दावा केलेला नव्हता. या यादीकडे बघितलं तर केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना मुंबई उत्तरमधून तर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. आणि या दोघांसह भाजपनं या यादीत एकूण सात नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. पंकजा यांना त्यांची धाकटी बहीण आणि विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्या जागी पहिल्यांदा तिकीट देण्यात आलंय. आता वीस जागांचा प्रश्न सुटला असला तरी देखील महायुतीचा तिढा मात्र अद्यापही सुटलेला नाही, कारण पक्षानं दोन हजार एकोणावीसमध्ये जिंकलेल्या जागांपैकी आणखी तीन जागांसाठी उमेदवारांची नावं अद्याप जाहीर केलेली नाहीत. त्यामुळं मुंबई उत्तर मध्यमधून पूनम महाजन लढणार का, भंडारा, गोंदिया आणि सोलापूरचे उमेदवार कायम राहणार का बदलणार हे देखील स्पष्ट झालेलं नाही. खरं तर भाजपच्या पहिल्या यादीत गडकरींचं नाव नव्हतं. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख यांनी त्यांना विरोधी उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची खुली ऑफर दिली होती. याला गडकरींनी हास्यास्पद आणि अपरिपक्व असं म्हटलं होतं. मात्र भाजपनं दुसऱ्या यादीत गडकरींचं नाव जाहीर केलंय. नागपूरमधून गडकरींचा विजय म्हणजे केवळ औपचारिकता असल्याचं बोललं जातंय. या यादीतील आणखी एक नवा चेहरा तो म्हणजे राज्याचे वन व तथा सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभेतून उमेदवारी जाहीर झाली आहे. यापूर्वी या मतदारसंघातून काँग्रेसचे दिवंगत बाळू धानोरकर हे निवडून आले होते. याशिवाय महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय मंत्र्यांना पुन्हा तिकीट देण्यात आलंय. मात्र यात एक नवा बदल म्हणजे जळगावचे लोकसभा सदस्य उन्मेष पाटील यांच्या जागी पक्षानं स्थानिक नेत्या स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. तर अकोल्याचे खासदार तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे हे प्रकृतीमुळे अंथरुणाला खिळल्यानं त्यांच्या जागी त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी थेट लोकसभेचं तिकीट मिळालंय. अकोला हा पूर्वीपासूनच भाजपचा गड मानला जातो, त्यामुळे अनुप धोत्रे यांना त्यांच्या वडिलांच्या राजकीय पुण्याईचं फळ मिळेल का हे आता येत्या निवडणुकीत कळेलच. खासदार संजय धोत्रे हे गेल्या वीस वर्षांपासून अकोला लोकसभेचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी अकोला लोकसभेवर आपलं एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. तर पुण्यातून पक्षानं माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे. भाजपचे विद्यमान खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त झाली आहे. पुण्यातून भाजपचे जगदीश मुळीक, सुनील देवधर यांच्या नावांची जोरदार चर्चा होती. मात्र महापौर असताना मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांना थेट लोकसभेची लॉटरीच लागली आहे. तर उत्तर पूर्व मुंबईतून विद्यमान खासदार मनोज कोटक यांच्या जागी आमदार मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपनं राज्यातील विद्यमान केंद्रीय मंत्री यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला आहे. यात नागपूरवरून नितीन गडकरी, दिंडोरीतून डॉक्टर भारती प्रवीण पवार, भिवंडीमधून कपिल पाटील, जालन्यातून रावसाहेब दानवे यांना भाजपनं पुन्हा संधी दिली आहे. यात रावसाहेब दानवे हे सलग सहाव्यांदा जालना लोकसभेतून रिंगणात आहे आणि यंदा ते विजयी षटकार मारणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण एकेकाळी त्यांचे कट्टर विरोधक असलेले अर्जुन खोतकर हे आता त्यांचे सहकारी शिंदे गटात असल्यानं आता खुद्द खोतकर हे दानवेंचा प्रचार करणार आहेत. महाराष्ट्रात भाजपनं दोन हजार एकोणावीसमध्ये पंचवीस जागांवर निवडणूक लढवली होती आणि त्यापैकी तेवीस जागांवरती विजय मिळवला होता. दोन हजार एकोणावीसमध्ये पक्षानं लढवलेली बारामतीची जागा यापूर्वीच आघाडीचा भाग म्हणून राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांना देण्यात आली आहे. तिथं अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. गेल्यावेळी भाजपनं ज्या पंचवीस जागांवरती निवडणूक लढवली होती त्यापैकी वीस जागांची घोषणा झाली आहे. भाजपनं तेवीस जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी तीन जागांची घोषणा अद्यापही झालेली नाही. यासह भाजपनं वीस तर राष्ट्रवादीनं एका जागेसाठी महायुतीचे उमेदवार जाहीर केले आहेत. अठ्ठेचाळीस जागांपैकी सत्तावीस जागांची घोषणा होणं अजूनही बाकी आहे. सध्या शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. या वीस उमेदवारांची यादी जाहीर करणं भाजपसाठी तेवढं अवघड गणित नव्हतं. तर आता खरी परीक्षा पुढे आहे, कारण सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज लढत होणाऱ्या छत्रपती संभाजीनगरचा ह्या यादीमध्ये उल्लेख नाहीये. मुख्य म्हणजे सगळ्या केंद्रीय मंत्र्यांना जागा दिल्या असल्या तरी जे देशाचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री आहेत त्या डॉक्टर भागवत कराड यांचं नाव देखील या यादीमध्ये नाही. त्यामुळे एकीकडे पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होत असताना दुसरीकडे भागवत कराडांना डावलणं यामागे भाजपची काय रणनीती आहे हे पुढच्या यादीतून स्पष्ट होईलच. तर लोकसभेच्या या रणसंग्रामात भाजपच्या या उमेदवारांबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवा. आपण पुन्हा भेटणारच आहोत नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.